नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पात्र SSC GD 2025 फिजिकलचा आपला पहिला दिवस होता, 20 ऑगस्ट पहिला दिवस होता. ठीक आहे. महाराष्ट्रात आपलं सेंटर दोन होते, एक तर तळेगाव पुण्याचं आणि एक बिलासपूर. ठीक आहे. आपण पुण्याच्या सेंटरची माहिती घेणार आहोत, कारण की सगळ्यात जास्त पोराचं फिजिकल आपलं महाराष्ट्रातलं कॉमन सेंटर येते म्हणजे आपलं पुण्याचं तळेगाव सेंटर. ठीक आहे. तर तुमचे जे पण दिवसभरात डाऊट तयार झाले असेल समजू शकतो मी. मला पण आपलं टेलिग्राम ग्रुपवर भैया पोराचे सकाळपासून मेसेज चालू ना, पोरं अभ्यास करू ना काही, तेच की ग्राउंड कसं होऊ राहिलं, कुठं होऊ राहिलं, रोडवर होऊ राहिलं का 400 ट्रॅक आहे का, सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तुमचे जे पण डाऊट असेल भैया सगळे क्लिअर होतील. 10-15 मिनटं व्हिडिओ असणार आहे, लास्टपर्यंत बघा, दुसरा व्हिडिओ पाहायचा काही काम पडणार नाही. ठीक आहे. तर आपण स्टार्टिंग करू एंट्रीपासून. एंट्री किती वाजता आणि एक पुढचा मी व्हिडिओ व्यवस्थित बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला आपलं जायचं कसं, थांबायचं कुठं, कोणत्या स्टेशनपासून कसं जायचं, सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. कारण की आता सीन असा झाला, पोराचा अजून फिजिकल जे पास झालेत त्याला बाहेरच सोडलं नाही. ठीक आहे. तर जी माहिती घेतली ती कोणाला मॅसेज करू राहिलो, कोणाला कॉल करू राहिलो, कोणी असं तुकड्या तुकड्यात सांगू राहिलं, कारण की भैया ते पण तिथं बिझीच आहे. आणि अजून पोरं 7 किती वाजलेत आता व्हिडिओ बनवून राहिलो मी, 8:42ला व्हिडिओ बनवून राहिलो, लगभग आता आले असं नाही तर काहीतरी 7-7:30 पर्यंत बी पोरं बाहेर आले नव्हते. ठीक आहे. तर सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि पुढचा व्हिडिओ सांगत होतो मी, पुढचा व्हिडिओ बनवणार व्यवस्थित, त्याच्यामुळे चॅनलला भैया तुम्ही सबस्क्राईब करून टाका, पुढचे अपडेट येत राहतील. ठीक आहे. असू ते. सगळ्यात पहिला विषय म्हणजे एंट्री. तुमची एंट्री किती वाजता होत होती, एंट्रीपासून चालू करत होती मी. सगळ्यात पहिले तुमची एंट्री होत असती. सीन असा आहे, एंट्रीचा तुमचा टाईम तर दिले 4 वाजता. हे असं तुमचं सिस्टम होतं तिथं, असं पोराला पाणी, तो पाणी तर माहिती असतं तुम्हाला किती खतरनाकवाला पाणी चालू, तिथं पुरं गारा बिरा तमाशे कोणी वल्ल उरायला, म्हणजे खतरनाकवाला तुमची फजिती चालू आहे. तर याचा सीन असा होणार आहे, तुमचा याचा सगळ्याचा फायनल मेरिटवर तुम्हाला परिणाम पाहायला भेटणार आहे. ठीक आहे. तर सांगायचं झालं का आपलं एंट्रीवर होतो आपण. ठीक आहे. 4 वाजता तुमचं कुठे गेलं व्हाईट पेज, 4 वाजता तुमची ॲडमिट कार्डवर देईल एंट्री करणे. तर पोरं काय करू राहिले बाळवणी, 1-1 वाजता 2-2 वाजता जाऊ राहिले. ठीक आहे. जे लवकर जाईल त्याची पहिली बॅच बनवून राहिली, त्याला पहिली रनिंग होऊ राहिली, ते मान्य आहे. म्हणजे विषय कसा असते, जे पहिलं एंट्री घेईन, ज्यानं पहिली एंट्री घेतली त्याला पहिलं डॉक्युमेंट म्हणजे ते हॉल तिकीट चेक होते, तिथे टेबल असते बाकायदा, टेबलावर जाऊन त्याला पहिली एंट्री देऊन त्याला त्याची बॅच बनते. म्हणजे सरळ सरळ जे लवकर जाईल, जे जेवढं लवकर जाईल तेवढं लवकर त्याची रनिंग होणार आहे. ठीक आहे. रनिंग कशावर होणार ते मी सांगतो पुढे मी सगळं, तुम्ही फक्त शांततेत व्हिडिओ पाहा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील तुमच्या. एंट्रीपासून स्टार्ट करत आपण. एंट्री 4 वाजता एंट्री झाली तर जे लवकर जाईल त्याची पहिली एंट्री होणार आहे, पहिली बॅच होणार आहे. ठीक आहे. तर मग म्हणणं सजेशन एक कराईन किंवा जास्तच 1-1 2-2 वाजता जाऊ नका, ते तुमची झोप बी इम्पॉर्टंट, तुम्हाला फ्रेश होणं बी इम्पॉर्टंट आहे. 5 किलोमीटर मारणं तुम्हाला रनिंग. ठीक आहे. तर एंट्री तुमची 4 वाजतापासून सुरू राहिली आणि कोणी जे लेट होऊ राहिलं त्याला पण घेऊ राहिले, 6-7 वाजेपर्यंत बी पोरं घेतलेत बघ त्यांना. ठीक आहे. तर तुम्ही 4चा टाईम पकडून चला, 4 वाजता तिथे जावं. ठीक आहे. एंट्री झाल्यावर एंट्रीच्या इथे जर सॉरी, एंट्री जिथं होती गेटवर तिथं तुमचे काय डॉक्युमेंट पाहिजे, तिथं फक्त तुमचं ॲड म्हणजे डॉक्युमेंट तुम्हाला काय नेणे बा सरळ सरळ सोबत. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काय जास्त ते पुरी फाईल बिल घेऊन पुरं पुरं गावाचे डॉक्युमेंट घेऊन जाऊ नका तुम्ही, काहीच नाही. बाकायदा फक्त तुमचं ॲड हे इथं काय तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सोबत होऊन राहिलं. इथं फक्त फिजिकली ना तुमचं मेडिकल आहे ना काही आहे, फक्त फिजिकल आहे. फिजिकलचं जे ॲडमिट कार्ड आहे, ॲडमिट कार्ड प्लस आधार आणि तुमचा फोटो, खतम, एवढंच लागतंय. सीन असं असते, ॲडमिट कार्ड आहेच तुमचं. आधारचं जे सीन असते, काय की पोराचा फोटो मॅच होत नाही, कोणाचं काही जन्मतारीख, कोणाचं नाव चेंज असते, त्याच्यामुळे तिथं कोणी पॅन कार्ड घेऊन जाते सोबत, नाही तर कोणी ते 10वीची मार्कशीट गिर्कशीट घेऊन जाते. तर ते कोण सगळे नेऊ नका. तुमचा आधार जर व्यवस्थित असेल, तुमचं नाव फॉर्म भरेल असेल तेच असेल, फॉर्मच्या हॉल तिकीटवर जे असेल ते, तर हे बाकीच्या काय गोष्टी काही नेत बसू नका. ठीक आहे. तर डॉक्युमेंटमध्ये समजलं तुम्हाला, डॉक्युमेंटमध्ये काय लागू राहिलं तुमचं ॲडमिट कार्ड, AD लिहितो, आधार आणि फोटो फक्त, बस. ते फोटो का तोच पाहिजे असं काही रोल नाही त्याचा, ती तोच घेऊन चालले बा तुम्ही. ठीक आहे. तर झालं तुमचं एंट्री झाली, डॉक्युमेंट झाले आणि तुमची सगळ्यात पहिलं जे लवकर जाऊ राहिले त्याची बॅच बनून राहिली. ठीक आहे. बॅच बनली तुमची, अंदर गेल्यावर तुमचे टेबल असतात. आता ही माहिती मी 2-2 3-3 जणांकडून गेली, त्याच्यामुळे त्या माहितीमध्ये काही 19-20 नाही म्हणत मी, 19-20चा चॅनल नाही आपला, म्हणजे मागं पुढं होऊ शकते, कोणी कोणाला अलग सांगते, कोणी कोणाला अलग सांगते, असा विषय असं सांगू राहिलो मी. ठीक आहे. तिथे 2-4 टेबल असते तुमच्या टेबलावर, तिथं तुमचे डॉक्युमेंट, आधार, ॲडमिट कार्ड पाहिजे, तिच्यावर रोल नंबर पाहिजे, तू कोणत्या टेबलवर उभा काय, असे तुमचे लाईनीत बसू देत. मग तुमचं तिथं होतं काय, सगळ्यात पहिलं स्टार्टिंग होती तुमचं बायोमेट्रिकपासून. ठीक आहे. आधार आणि ॲडमिट चेक झालं तुमचं, बायोमेट्रिकवर स्टार्टिंग होती. जसं ज्याचे बायोमेट्रिक होत जाते त्याला सीधा बॅचवर पाठवून देते, त्याची बॅच बनवते. ठीक आहे. तर <clears throat> बॅच किती कितीच बनवून राहील भैया, आता 100-100ची बॅच बनवून राहील तुमची, ऑन ॲव्हरेज 100ची बॅच आहे. पोरं लगभग तिथं सेंटरवर, सॉरी काय म्हणते त्याला, पुण्याच्या सेंटरवरच 9 बॅच बनल्या होत्या कालच्या. किती बॅच होत्या? 9 टोटल बॅच बनल्या होत्या कालच्या, म्हणजे आजच्याच म्हणते रे बा मी. 9 बॅच होत्या, 100-100ची एक बॅच होती. 100मध्ये किती पोरं पास झाले काय ते सांगतोच मी पुढं. ठीक आहे. तर आपण कुठलं कालतो आता बॅच गीच झालं तुमचं तयार. तर बॅच जेव्हा तयार होती तुम्हाला एका लाईनीमध्ये बसवता, असं इथं पकडून जा तुम्ही बायोमेट्रिक होते, बायोमेट्रिकची स्टेज पास झाली तर पुढे तुम्हाला इथं बसवता सगळे जे जे बायोमेट्रिक होईल. 100-100ची अशी बॅच होती, 100ची बॅच रेडी झाली, याले रनिंगसाठी सोडून देता. ठीक आहे. सोडायच्या आधी काय होते, तुमच्या पायाला ते RFID लाव, हे RFID जो सीन आहे त्याच्यामुळे सगळं ऑल इंडिया तुमचं जे फिजिकल आहे, आणि फिजिकल सांगायचं झालं तुमचं जे रनिंग आहे ती भैया होणार आहे ट्रॅकवर, हे 100% पकडून चला तुम्ही, ना तुमचा रोड आहे ना काही आहे, ग्राउंडवर काऊन राहिली हे RFIDमुळे फक्त.
RFID का असते ते रेडिओ फ्रिक्वेन्सीचं ते सेन्सर असते, त्याच्यामुळे ते त्याचे कामं सोपे होते. ते आपले कामं नाही पाहते, त्याचे कामं सोपे होते. कारण की बंद्या भारतात घेणे 60-70 लाख पोरं आहे, तर ते त्याचे कामं कोणत्या गोष्टीने सोपे होते ते पाहतील. त्याच्यामुळे त्यांना हा विषय काढला RFID. ठीक आहे, त्याला काही झंझट नाही, ते लय म्हणजे त्याचे काम कमी होते सरळ सरळ. तुमचा जो तळेगाव पुण्याचा ट्रॅक आहे, आता सीन असा आहे, दोन काही पोरं म्हणून राहिले 400चा आहे, पण मी एक दोन जणांना विचारले तर ते म्हणून राहिले करेक्ट 357 नाही तर 358 मीटरचा ट्रॅक येतो. तर पण मला पण काऊन वाटू राहिलं 358 मीटरचा असेल, कारण की ते RFIDचे त्याचं वर्किंग जर पाहिलं ना तुम्ही, सपोज इथं RFIDचं ते लावले, तुमच्या पायाला सेन्सर लावता आणि इथं ते डिव्हाइसला राहते, इथून तुम्हाला सोडता समजा, तर जिथून स्टार्टिंग होऊ राहिली तिथंच एंडिंग करणं, कारण तिथंच एंडिंग करता येते. कारण की मी पण फिजिकल दिलं तर BSF SCMचं, तर जिथं RFID इथून स्टार्ट होते, इथून 1 2 3 4 असे राऊंड मारतात, तर इथंच एंडिंग होत असते. तर तुम्ही जर 400चं केलं तर ते 400च्या हिशोबाने तुमची एंडिंग इथं होऊच नाही राहिली. 358चं तुम्ही ग्राउंड घेतलं आणि गुन्हेला 14, पोरगं ते पोराला विचारलं म्हणजे मी 14 राऊंड मारलेत बा. ठीक आहे, कोणी 12 म्हणून राहिले, कोणी 14 म्हणून राहिले ते आता. पण आता मी त्याला विचारलं होतं म्हणजे 100% 14 राऊंड त्यानं मारले. 14 राऊंड म्हणजे 358 गुणिले तुम्ही 14 गेले ते 5000 मीटर बरोबर करेक्ट होऊ राहील. 1-2 मीटर शिल्लक वाटते, तर ते शिल्लक ते आपलंच करणार, त्याच्यात तर काही कमी करणार नाही ते, म्हणजे आपलंच हे करणार आहे सीन. तर असा विषय. ठीक आहे, तुमचा हा डाऊट क्लिअर झाला. आणि सगळ्यात मेन डाऊट हाच आहे की तुमचं ग्राउंडवर रनिंग आहे का रोडवर आहे. रोडवर तर रनिंग नाही तुमची, हा ते विषय रोडचा सोडून द्या. रोडवर होती तेव्हा ते सही होतं काम, आता तुमचे लागणारे पद्धतशीरवाले, कारण ग्राउंडवर तुम्हाला माहीतच आहे किती पोरं फेल किती राहील ते पण सांगतो मी पुढं. ठीक आहे, हा डाऊट क्लिअर झाला तुमचा की तुमचं रनिंग होणार आहे ग्राउंडवर. ग्राउंड आहे तुमचं 358 मीटरचं, तुम्हाला ग्राउंड मारणे भैया 14 राऊंड तुम्हाला मारणे आहेत. ठीक आहे, ते 14.5 आणि 12.5चा विषय राहणार नाही, कारण की मी स्वतः पण फिजिकल दिलं तर कशाचं BSF SCMचं, तिथे जे RFID असते ना त्याचं वर्किंगच असं असते, जिथून स्टार्ट होते तिथे एंड करणं पडते. जर 400चं तुम्ही पकडा तर 400चं तुम्ही किती बी राऊंड मारले तर ते एंडिंग तिथे होऊन राहील ना. 400च तुम्ही 12 मारणं पडेल आणि एक 200च मारणं पडेल, त्याच्यामुळे ते पुढं काही लावू शकत नाही. त्याच्यामुळे त्यानं ग्राउंडच 358 मीटरचं बनवलं, तर डायरेक्ट 14 राऊंड मारल्यावर बाईक जर तुमचं एंडिंग तिथेच होऊ राहिलं, जिथून स्टार्ट होऊ राहिलं तिथून म्हणजे एंडिंग होऊ राहिलं बा. ठीक आहे, I think तुम्हाला समजलं असेल. हे झालं याचं ग्राउंडचं, ग्राउंड आहे बा. तर पोरं सोडू कसं राहिलं, आता 100ची बॅच बनली मान्य आहे, 100चे 100 पोरं ॲट अ टाइम एक सोबत सोडून राहिले. त्या आर्मीची जी दौड राहते आपली रॅली, रेडी स्टडी करून लगे भागो डायरेक्ट पोरं पडू राहिले आणि तमाशू राहिले, असा विषय नाही, सिस्टमॅटिक आहे. पोरं तुमची असे 100 पोरं आहे ना, 10-10च्या लेन असतात, 10 10 10 अशा. तर पहिली लेन सोडतात, ते पहिली लेन इथं आणतात, इथून समजा तुमचं बायोमेट्रिक आहे, काय बायोमेट्रिक नाही रे ते RFID suppose इथं लावेल, अशी तुम्हाला 10 जणांना उभं करता आणि एकाला सोडता, झाले 3 सेकंद, दुसऱ्याला सोडता 3 सेकंद, नंतर 3 का ते त्याच्या मनावर असते गर्दी, म्हणजे पकडून झाला तुम्ही एक खटी काय सोडत नाही, म्हणजे एक सोडला, नंतर 1-2 सेकंद दुसरा सोडला, तिसरा सोडला, असे सोडत जाता. ठीक आहे, तुम्हाला समजलं आता 100ची बॅच बनली, पोरं कसे सोडून राहिले, कटे सोडून राहिले, म्हणजे तुमचे सगळे डाऊट क्लिअर करत घेते मी, जे मला जेवढं आठवू राहील तेवढं. आता काही काही गोष्टी सुटतील मी मान्य आहे, पण मी म्हणजे ट्राय करते बा तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. ठीक आहे, हे ग्राउंड झालं. आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम काय होऊ राहिला, तर घडी, हां घडीचं मनात झालं तर घडी पहिलं तर त्यांना नाही म्हटलं होतं, पण तुम्ही घडीची सवय लावू नका पहिलं सांगतो मी, कारण की ते ऑफिसर भैया कोणाचा मूड कधी कसा होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आता सध्या ज्याचं फिजिकल झालं त्याची कुर्बानी गेली, पण आता ज्याचं आहे तुम्ही काय करा, घडी बिडीची काही सवय लावू नका. म्हणजे घडी तुम्ही म्हणजे ट्राय करा की आपल्याला नेणे बा काय बी करून, चोरी चुपाके काय बी करून नेणे, पण तिथं नाही बॅड म्हणजे वर्स्ट कंडिशन सांगत बा मी की तुम्हाला घडी नाही दिली तर मग कसं, तुम्ही जर लावून देसान सवय घडीची की बाबा मला 20 मिनटं झाल्यावर मी उचलणार आहे शेवटचे 5 मिनटं, मग तशी तिथं तुमचा गेम होऊ शकते. त्याच्यामुळे मी सांगते आत्ताच बिना घडीचं पळणं सुरू करून टाका. तिथे गेल्यावर काही घडी बिडी देत नाही. आज घडी दिला काय की पोराला मान्य, काय की पोराले घडी नेऊ दिला, पहिलं त्यानं म्हणलं होतं घरी नाही, पण घडी नेल्या पोराने चोरी चुपाके. मग ते आता तुमच्या लकवर डिपेंड करून तुमच्या वेळेस नेऊ देता का नाही देतात, पण तुम्ही प्रॅक्टिस करा विदाऊट घडीची. ठीक आहे, तर सांगितलं मी तुम्हाला पोरं कसे सोडू राहिले आणि घडी अजून काय सांगणार तुम्हाला ध्यानातून गेले ते. आता ग्राउंड बी सांगलं 358 मीटरचं ग्राउंड आहे, 14 ग्राउंड तुम्हाला, सॉरी 14 राऊंड मारणं आहेत. ठीक आहे. हां, सगळ्यात मेन प्रॉब्लेम हाच अजून एक राहिला की बा ते काउंटिंग बिउंटिंग तुम्हाला काही तिथं माणसं ठेवलं नाही की तो राऊंड एक झाला दोन दोन झाला आणि टोकन घे नाही घे, काहीच नाही. किती राऊंड, 14 राऊंड मारणे, तो तुम्ही पाहत बसा, <laughs> नाही तर कोणी पळन त्याचं स्कॅम नाही चालणार तिथं. 4-5 राऊंड मारले तर मग झाले 15 राऊंड, असं नाही. तुमच्या बाहेर सेन्सर डायरेक्ट बाकायदा सेन्सर तुम्हाला असं बी सांगणार तुम्ही फेल झाले का पास झाले. तुम्ही 14 राऊंड मारले ते तुम्हालाच मोजणे, तुमचे 14 झाले का 10 झाले, कोणी 10 झाल्यावर थांबन तर तुम्ही डायरेक्ट घरी पाठवून देईन तुम्हाला बादमध्ये. ते नंतर सांगेन कोणाला किती राऊंड मारले, तुम्हाला बाकायदा असा कागद भेटून तुम्ही किती मिनिटांना सेकंदांना फेल झाले का तुम्ही डिस्टन्स केलं. आता कोणी कोणी समजा काउंटिंगमध्ये गडबड झाली, 14 राऊंड आहे, कोणी मारले 13 आणि त्याला वाटलं आपले तर झाले 14, कोणी 10, आता सपोज अजून ग्राउंड मारू राहिलो 7 झाले, मग का का विसरते ना मला. आता तुम्ही पळता पळता बी ट्राय करेल असाल, म्हणजे समजेल असेल तुम्हाला की 7च्या जागी 8 झाले का 9 झाले, ते का का विसरून जातं माणूस, 7 झालं का 8 झाले, 7 झाले का 8 झाले. त्याच्यामुळं भाई हे आत्तापासून सवय लावत चाला तुम्ही, ज्याचं ग्राउंड पुढे काउंटिंग तुम्हालाच करणे स्वतः, 14 राऊंड तुम्हाला स्वतः मोजणे आहेत कसे होऊ राहिले तर. ठीक आहे, हे झालं तुमचं त्याचं बॅचचं. तर पहिलं तुम्हाला रनिंग करून घेऊ राहिले, म्हणजे डॉक्युमेंट झालं, बायोमेट्रिक, मग सीधा रनिंग. मग रनिंगहून आल्यावर तुमचं काय होते, चेस्ट होते. तर तुमची चेस्ट झाली भैया, चेस्ट तर माहिती आहे समोर रनिंग 5 किलोमीटर झाली, चेस्ट तुम्हाला लागते किती लागते रो, 80 ते 85, बरोबर, 80 ते 85. चेस्ट बी तुमच्या कशाने मोजू राहिले, चेस्ट बीसाठी बी सेन्सर आहे. चेस्ट झाली, हाईट झाली आणि वेट झाली. वेटचं ते मशीनच असते, ते हेच एक मशीन. चेस्ट बी तुमची सेन्सरनं मोजू राहील, तिथं असं ते असतं, ते तिच्या छातीवर ठेवणं पडतं ते आणि ते मोजतात तसं. ठीक आहे. ही ते मशीन तुम्ही पाहिलीच असेल. चेस्ट ते त्यांनाच उरायली तुमची, हाईट बी त्यांना उरायली आणि वेट तर ते असतेच बा. तर पोरं कटू राहिले चेस्टमध्ये पण चांगलेच पोरं कटू राहिले, कारण की त्याचं काय काही वेळेस कसं होते की 1-2 सेंटीमीटर कमी बसली तर ते करून घेतात. तर तिथं मशीनवर येते तुमचं चेस्ट किती 80, फुलवल्यावर किती येते 85 पाहिजे तुम्हाला, तर ते तिथे मशीनवर सगळं समजतं बा तुमची चेस्ट अशी उरायली. ठीक आहे. रनिंग झाली, चेस्ट झाली. रनिंग सांगितलं मी व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये, कशी रनिंग उरायली, कितीच्या कितीच्या बॅचचे, चेस्ट आणि हाईट बी झाली. ठीक आहे. आता सगळ्यात मेन विषय तर पोरं किती पास झाले. ठीक आहे. 100 100च्या बॅच आहे, शेवटची 1-2 काय काय बा 100मध्ये 2-3 जण ॲड करता, म्हणजे 100ची ऑन ॲव्हरेज पकडा तुम्ही, 100चीच बॅच होती तिथं. शेवटच्या ज्या बॅच असेल 2-3च्या जास्त जे खेरकर उरले बनती ते टाकून दिली, असं सीन झाला सांगतो. ठीक आहे. तर तुमचे 100पैकी पोरं <clears throat> आता मागच्या वर्षी तुम्ही जर पकडलं रोडवर तर 100पैकी भावा 100पैकीचा रेशो असते रोडवरचा 50 पोरं 50-50चा रेशो असते सरळ सर. पण आता सीन असा झाला ग्राउंडवर आणि त्यातल्या त्यात जास्त पाणी बिनी पोरं सगळ्या गोष्टी लेट होत चालल्या. हां, आणि बॅचेस ते पडले. आता मी एकाला विचारलं तर दुसरं बॅच होती त्याची, त्याला लगभग 11 वाजताच्या आसपास पळवलं होतं. कुठं गेला होते बरं सांगा चालूच, त्याला 11 वाजताच्या जवळपास पळवलं होतं. ठीक आहे. तर 11च्या आसपास त्याला पळवलं होतं. तर त्याची बॅच जे 100 होती, 100पैकी पोरं पास झाले ते फक्त ते म्हणे काहीतरी 39 पोरं पास झाले ते. 39 कोणाचे 37, 38, म्हणजे पकडून झाला तुम्ही 100पैकी फक्त 40% पोरं पास होऊ राहिले रनिंगमध्ये बरं. अजून तुमचं चेस्ट राहिले, म्हणजे त्याच्यातलं तुम्ही आता चेस्टमध्ये किती फेल झाले ते का समजून राहिलं. चेस्टमध्ये म्हणजे असं परफेक्ट तर कोणी सांगत नाही ना की कोणाच्या बॅचला किती झालं काय झालं, ते एक अंदाज मी सांगतो तुम्हाला. पण हे तर खरं आहे 100पैकी 40च्या जवळपास पोरं पास होऊ राहिले, फक्त 40च्या अंदर, 40च्या वर झालेच नाही, म्हणजे 39, 38, 37 असे पोरं पास होऊ राहिले. त्याच्यामुळं भैया तुमचा खतरनाकवाला परिणाम पाहायला भेटणार आहे हो फायनल मेरिटवर. तुमचं फायनल मेरिट ह्या गोष्टीमुळे कमी होणार आहे आणि हा रेशो थोडा वाढत जाते, कारण की आता पहिलाच दिवस होता, गारा बिरा सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला आणि लास्ट म्हणजे थोडं जसं फिजिकल होत चालन तसं थोडं थोडं जास्त पोरं पास होत चालतात. पण तरी बी हे लय मोठी गोष्ट आहे, एवढे पोरं फेल होणं म्हणजे ग्राउंडवर असणं म्हणजे ह्याचा परिणाम तुम्हाला फायनल मेरिटवर पाहायला भेटेल. त्याच्यामुळे ज्याचे 5 mark, 6 mark, 7 mark, 8 mark, 10 mark शिल्लक असेल सगळ्यांना फिजिकलले जा रे भाऊ, नंतर ते नंतर पाहिलं जाईल भाऊ. ठीक आहे.
आणि एक सीन डबल तुमचं ग्राउंड झालं असं, हे 400चं झालं, तुम्हाला जस्ट नाव सांगत नाही. आता तुम्हाला डायरेक्ट असं 14 राऊंड मारले बा तुम्ही, लगे पहिलं कसं होतं की 14 राऊंड मारले, 5 किलोमीटर झालं, तुम्हाला जस्ट नाव तिथं समजत होतं आपण त्या दोरीच्या बाहेर आलो का, आपला टाईम किती, पास झालो का नाही. पण आता हे सगळं तुम्हाला सांगत नाही सेन्सर, ते त्याला स्वतःच माहीत नाही. पोरं आता तुम्ही विचार करा ना, कोणी पहिलं राऊंड पळू राहिलं, कोणी तिसरं राऊंड पळू राहिलं, कोणी पाचवं, कोणालाच कोणाचा मेळ नाही. हे याचं कोणतं चालू आहे आणि त्याचं कोणतं चालू आहे, ते खतरनाकवालं तिथं गोंधळ होणार आहे. त्याची सवय असू द्या, मेंटली बी तसं प्रिपेअर होऊन चाला तुम्ही. तुम्हाला स्वतःला तुमचं करणं आहे ते करायचं मॅनेज कसं, मी अजून एक व्हिडिओ बनवूनच याच्यावर की भैया आपल्याला कसं याच्या काही ना काही मार्ग काढणंच पडेल. ठीक आहे, ते नंतरच्या गोष्टी झाल्या. पण आजचं पहिल्या दिवसाचा रिव्ह्यू तुम्हाला समजलं असं I think की सगळ्या गोष्टी कशा मॅनेज झाल्यात आजच्या. तर याच्याहून तुम्हाला पुढचं तयारी कशी करायची ते तुमचं आता तुम्ही बघा, तयारी चांगली करा. सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही मेंटली प्रिपेअर राहा, फिजिकली प्रिपेअर राहा. ठीक आहे, याच्यासाठी मी एक व्हिडिओ आणीनच भाऊ की पुढची तुमची कशी रणनीती असली पाहिजे बा पाच याची, आता ज्याचं बा फिजिकल हाय पुढे त्याची बा. ठीक आहे, I think आता मी सगळे डाऊट ते सगळं जे जे लिहिलं होतं मी ते सांगितले, कारण की आता ते काही माहिती राहू बी शकते आणि काही आता पण मी ट्राय केलं सगळं तुम्हाला तुमचे डाऊट क्लिअर झाले असं. ठीक आहे भैया, अजून एक व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ मी उद्या आणणारच तसं. ठीक आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर महत्त्वाच्या गोष्टी येत असतात, तर चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो मी, चॅनलला जॉईन व्हा. ठीक आहे, आणि भैया जे पण व्हिडिओ महत्त्वाचा असला वाटला असेल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ, आणि आपलं चॅनल भैया महत्त्वाचं असणार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत भैया जय हिंद.